सांगली जिल्ह्यामध्ये राजकीय भूकंप होणार अशा प्रकारच्या बातमी संदर्भानं काही वेळापूर्वी मी विश्लेषण केलं आणि ह्या विश्लेषणानंतर अनेकांचे फोन मला यायला लागलेले. काहींना ते विश्लेषण आवडलं, काहींना खटकलं, काहींना अनेक गोष्टीची त्यातली माहिती नाही आहे. वास्तविक मी जे विश्लेषण केलं त्यामध्ये जे नेते पक्षांतर करणार आहेत किंवा दुसऱ्या पक्षामध्ये जाणार आहेत त्या नेत्यांच्याबद्दल जी असणारी माहिती आहे ती माहिती सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. आता अनेकांना ही गोष्ट माहीत नसेल की शिवाजीराव नाईक यांच्या संदर्भानं खूप काही गोष्टी सांगता येतील. सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये शिवाजीराव नाईक यांची जी कारकीर्द आहे ही नेहमी म्हणजे कर्तबगारीची राहिलेली आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांना अधिक काळ संधी मिळाली आणि त्यानंतर ते 1995 साली शिराळा विधानसभा मतदारसंघातून ते विधानसभेवर विजयी झाले. त्याच्या अगोदरची एक गोष्ट अशी आहे की शिवाजीराव नाईक यांना शिराळा मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी हवी होती, मात्र तत्कालीन काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांना उमेदवारी दिली नाही. त्यामुळं शिवाजीराव नाईक यांच्यातला जो बंडखोर नेता आहे तो जागा झाला, त्यांच्यातली बंडखोरी जागी झाली आणि त्यांनी त्यांच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या सोबत बंडखोरी करत शिराळा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी केली आणि ते विधानसभेचे सदस्य झाले, आमदार झाले. नंतरच्या काळामध्ये राज्यामध्ये शिवसेना भाजप असं सरकार सत्तेवर आलं होतं. त्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून सुद्धा शिवाजीराव नाईक यांना काम करण्याची संधी मिळाली. नंतरचा भाग असा आहे की 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर शिवाजीराव नाईक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. त्याच वेळेला जयंत पाटील, RR Patil हे नेतेसुद्धा सांगली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले होते आणि शिराळा आणि वाळवा हे दोन मतदारसंघ शेजारी शेजारी आहेत. वाळवा तालुक्यातील काही गावं शिराळा विधानसभा मतदारसंघात आहेत. तिथल्या वर्चस्वावरून जयंत पाटील आणि शिवाजीराव नाईक यांच्यामध्ये काही संघर्ष निर्माण झाला आणि या संघर्षानंतर सांगली जिल्ह्यातील काही हरहुन्नरी आणि प्रतिभावंत पत्रकारांनी शिवाजीराव नाईक यांना शिराळ्याचा नाग आणि जयंत पाटील यांना वाळव्याचा वाघ अशी उपमा दिली आणि वाळव्याचा वाघ आणि शिराळ्याचा नाग हा संघर्ष म्हणजे हा सगळा जो काळ मी आपल्याला सांगतो त्या काळामध्ये मी विद्यार्थी दशेमध्ये होतो. त्यावेळेस वृत्तपत्रातल्या बातम्या आम्ही वाचायचो आणि शिराळ्याचा नाग आणि वाळव्याचा वाघ अशा प्रकारचा संघर्ष या सांगली जिल्ह्यातून पाहिलेला आहे.
शिवाजीराव नाईक हे जयंत पाटलांशी त्यावेळेला थेट संघर्ष करायचे आणि जयंत पाटील विरुद्ध शिवाजीराव नाईक असा जो राजकीय संघर्ष होता, या संघर्षाकडे जिल्ह्यातील लोक कुतूहल म्हणून बघायचे आणि त्यांच्या संघर्षाकडे एक कुस्ती म्हणून किंवा एक राजकीय लढत म्हणून असे काही राजकीय लोक, काही राजकारणाचे आवड असणारे लोक बघायचे. त्यातली एक तुम्हाला गंमत सांगतो की ज्यावेळेला जयंतराव पाटील हे वाळवा तालुक्यामध्ये मधून शिराळा तालुक्यात जायचे, त्यावेळी शिराळा तालुक्यातील जयंत पाटलांचे जे समर्थक होते ते त्यावेळेला एक घोषणा द्यायचे की आलाय वाघ कुठाय नाग. आणि ज्यावेळेला शिवाजीराव नाईक साहेब हे वाळवा तालुक्यात यायचे तेव्हा नाईक साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत ते अशी घोषणा द्यायचे की आलाय नाग कुठाय वाघ. म्हणजे शिराळ्याचा वाघ आणि शिराळ्याचा नाग आणि वाळव्याचा वाघ हे सांगली जिल्ह्याच्या राजकारणातील एक असा एक अध्याय आहे किंवा सांगली जिल्ह्यातल्या राजकारणामध्ये हा जो संघर्ष आहे वाघ विरुद्ध नाग, म्हणजे जयंत पाटील साहेब विरुद्ध शिवाजीराव नाईक साहेब यांच्यातील संघर्षसुद्धा लोकांनी पाहिलेला आहे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की एकेकाळी जयंत पाटील यांच्यासोबत थेट भेटणारे किंवा त्यांच्यासोबत लढत करणारे, त्यांना आव्हान देणारे शिवाजीराव नाईक हे आज हे म्हणजे 5 वर्षापूर्वी ते भाजपमध्ये गेले, नंतरच्या काळामध्ये ते परत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, नंतर आता ते अजितदादा गटात जाणार आहेत. कधीकाळी या नेतृत्वाचा रुबाब सांगली जिल्ह्यातील लोकांनी पाहिलेला आहे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना अगदी चांदोलीपासून जत तालुक्यातील गिरगावपर्यंत ज्यांचं नेटवर्क होतं किंवा आटपाडीपासून अगदी मिरजेपर्यंत ज्यांना मानणारा गावोगावी एक तरी कार्यकर्ता शिवाजीराव नाईकांचा होता, अशा नेत्याला आज राजकीय पुनर्वसनासाठी किंवा राजकीय ताकद मिळवण्यासाठी असं पक्षांतर करावं लागतं आहे आणि त्यांच्या पक्षांतराची बातमी किंवा त्यांच्या पक्षांतराचं विश्लेषण आमच्यासारख्या त्यांचा रुबाब पाहिलेल्या एखाद्या पत्रकाराला करावं लागतं आहे. हे सगळं आम्ही बघत असताना राजकारण कसं बदलत निघालेलं आहे हे सुद्धा आम्हाला या निमित्तानं बघायला मिळतं आहे. आपण सगळे बघतच आहात. त्यामुळं आज मी शिवाजीराव नाईक यांच्या संदर्भानं काही माहिती आपल्याला सांगितलेली आहे. इथून पुढच्या काळामध्ये असेच व्हिडिओ मी आपल्याला सांगली जिल्हा असेल, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे.